त्याला लागलंय.
त्याला लागलं आणि इतकं लागलं की ते डीप झालं आणि त्याच्यामुळे त्याला दोन्ही या बोटाला स्टिचेस पडलेत.
I'm excited.
हां, चालेल. इतक्या महिन्यांच्या स्टेनंतर आम्ही चाललेलो आहोत, सो खूप वाईट वाटतंय आणि दोघांनाच घेऊन चालले मी फर्स्ट टाइम.
Oh wait.
हाय, नमस्कार. माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि ते परीचा नवीन लुक आहे.
Hi.
मल्हारचे केस कापलेत आणि मल्हारने पाडून घेतलेला आहे आणि बरंच काय काय झालंय. <laughs> सो आत्ता कालच आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो आणि ते त्याला लागलं आणि इतकं लागलं की ते डीप झालं आणि त्याच्यामुळे त्याला दोन्ही या बोटाला स्टिचेस पडलेत.
त्याला लागलंय.
आणि आज कालच गेलो होतो आणि आज आम्ही मुंबईला चाललो आहे आणि उद्याची आमची रात्रीची फ्लाईट आहे.
टाक्या. हो.
आणि आज आणि आता मग कार बुक केलेली आहे.
अमेरिकाला.
आता दुपारचे ऑलमोस्ट 12 वाजत आले, तर एक 10 मिनिटात येईल. 12चा टाईम दिला होता. सो सगळ्या इथे बॅग्स आणून ठेवल्यात आणि सगळी पॅकिंग चालू आहे. रोहित ऑलरेडी गेलेला आहे, 1-1.5 महिना झाला त्याला जाऊन आणि आम्ही आता जाणार आहोत उद्या.
हो. आणि आम्ही बघणार मिकी माऊस. मी बघ
आणि आता मम्मी पण असणार आहे आमच्याबरोबर, म्हणजे ती सोडायला येणार आहे आम्हाला.
हो.
आणि उद्या आजच्या दिवस मग मुंबईला राहून उद्या रात्रीची आमची फ्लाईट आहे.
आणि सूर्या.
सो आता आम्ही फूड कोर्टला थांबलोय आणि आम्ही गाडीतच आहे, आम्हाला काय बाहेर उतरायचं नाहीये. आता जस्ट तुर्भेला पोचतोय.
ट्रेन.
सो आम्ही जस्ट पोचलोय माझ्या दिराच्या घरी आणि आता जेवणार आहोत. दुपारचे एक 3 वाजून गेलेले आहेत. आमच्या सगळ्या बॅग्स.
आमची दुसऱ्या दिवशी मंडेला रात्रीची फ्लाईट होती आणि आम्हाला एअरपोर्टसाठी रात्री 8:30 वाजता असं निघायचं होतं. पण आम्हाला निघता निघता 9:30 वाजले आणि त्या दिवशी खूप जास्त पाऊस पडत होता.
पूर्ण झालं नाही, अर्धवट बोलला तो.
पाणी चांगलंच असेल एकदम. त्यांना माहिती आहे की दरवर्षी भर.
पवईला आणि साकीनाक्याला भरपूर पाणी साठलं होतं, पण तरी पण आम्ही वेळेमध्ये पोहोचलो एअरपोर्टला आणि माझे दोन्ही दीर आले होते सोडायला. सो 2 गाड्या कराव्या लागल्या होत्या. एका गाडीमध्ये सगळं लगेज होतं आणि दुसऱ्या गाडीमध्ये आम्ही होतो.
आम्ही एअरपोर्टला पोहोचलोय आणि 10:30 वाजलेत रात्रीचे आणि दोघांना एकट्याला घेऊन जायचंय. एअरपोर्टला पोहोचतोय आणि माझे दोन्ही धीर आले आहेत आणि रोहितची एक मानलेली बहीण आली आहे.
मम्मी पप्पा म्हणजेच की माझे सासू सासरे शेतीच्या कामासाठी गावी गेले होते आणि गावी जाता जाता ते आम्हाला भेटून गेले होते आणि त्यांच्यावरच आता आमचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
इकडे गरम होतंय.
असं काय म्हणला? फ्लाइंग किस कर.
फ्लाइंग किशी.
त्या इतक्या सगळ्या माझ्याकडे 5 चेक इनच्या आणि 2 केबिनच्या बॅग्स होत्या आणि दोन्ही ट्रॉल्या आणि परत मल्हारचं स्ट्रोलर हे सगळं घेऊन मी आतमध्ये चेक इन काउंटरपर्यंत कसं जाणार होते हा मोठा प्रश्न होता. पण माझ्या दोन्ही दिरांनी बाहेर हेल्प शोधली आणि ती तशी ऑर्गनाईज केली आणि त्यांच्या त्या हेल्पद्वारे Me check in काउंटरपर्यंत चांगली व्यवस्थित पोहोचले दोघांना घेऊन.
हा चालेल. Malhar, are you excited? Check in करतोय बॅग्स आम्ही. इतक्या महिन्यांच्या स्टे नंतर आम्ही चाललेलो आहोत, सो खूप वाईट वाटतंय आणि दोघांनाच घेऊन चालले मी फर्स्ट टाइम.
Oh wait.
या मॅडम थोडा.
चेक इन झालंय आणि आता सिक्युरिटीसाठी चाललोय.
पहिले सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशन होईपर्यंत मल्हार झोपलेलाच होता आणि ते थोडं मला कठीण गेलं त्याला कडेवर घेऊन ते स्ट्रोलर परत बंद करून ते सिक्युरिटी चेकला टाकलं.
आणि इकडे पुढे मल्हार आहे.
सिक्युरिटी चेकला आमच्या तिकिटाचं स्कॅन होत नव्हतं, त्यामुळे मला परत चेक इन काउंटरवरती जावं लागलं आणि त्यांचा स्टॅम्प घेऊन यावा लागला आणि सिक्युरिटी चेक आणि इमिग्रेशन झालं आणि आता आम्ही गेटच्या इथे येऊन थांबलेलो आहोत. हे एअर इंडियाचं फ्लाईट जे दिसते ते आमचं फ्लाईट आहे, direct Mumbai to JFK New York. काही वेळेस USच्या फ्लाईटचं बोर्डिंग करताना परत एकदा सिक्युरिटी चेक होतं, सो ते आमचं परत एकदा सिक्युरिटी चेक झालं.
सो हे आमचं प्लेन आहे आणि मल्हार पण आता उठलाय झोप काढून. 1:30 वाजला असेल रात्रीचे. चल
Wait. Oh, one night was
बसलोय, आमच्या सीटवर बसलोय आम्ही आणि किती वाजले? 1:35 झाले, 1:40ची फ्लाईट आहे, सो थोडासा डिले होईल I guess. How are you feeling now? Window seat आहे आणि बाहेर पाऊस कंटिन्यू चालू आहे. हां, आपल्याला सलग 15.5 तासाची फ्लाईट आहे एअर इंडियाची. आमची जी फ्लाईट आहे ती 1:40ची होती, तर 2:40ची झाली आहे आणि डिले आहे आणि परी झोपली.
सो आमच्या फ्लाईटमधले 45 जण यायचे होते, त्यामुळे अजून जरा डिले झाला फ्लाईट टेक ऑफ करण्यासाठी. परिमलाने अगोदर स्टार्टिंगलाच झोप काढली, कारण का इंडियामध्ये पण रात्रीचाच वेळ होता, त्यामुळे चांगली झोप काढली त्यांनी आणि नंतर मग थोड्या वेळाने ते दोघं उठले. स्टार्टिंगलाच फ्लाईट टेक ऑफ झाल्यानंतर थोड्या वेळाने त्यांनी एक रॅप दिला होता, पण तो काय मी इतका खाल्ला नाही. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट आला होता, इडली, सांबार आणि उपमा आणि एक फ्रूट. परीसाठी मी नॉनव्हेजचं ऑमलेटचं ऑप्शन घेतला होता. आणि एअर इंडियामध्ये एक थोडा प्रॉब्लेम आहे की त्यांच्यामध्ये किड्स मेन्यूचा ऑप्शन नसतो आणि मल्हारसाठी पण मी उपमाच घेतला होता.
I will feed you, okay?
I do not want the
8 तास आहेत बाकी पोहोचायला आणि इंडियाच्या टाइमप्रमाणे एक 9 वाजलेले आहेत. 9 वाजले आणि परीने स्विच केलंय. तिथे इथे स्क्रीन चालू होत नाही म्हणून मी बसले विंडो सीटमध्ये. 4 तास अजून राहिले.
Buddy, buddy. I'm gonna order
एक वाटतं काय गरम आहे ते परी. हो वा, मला चपाती चपाती आणि डाळ आहे, भाजी आहे आणि इथे चपाती आहे.
I want rice.
दिसते पण हे स्वीट आहे काय? स्वीट आहे हे. पालक ग्रेव्ही आहे, राईस आहे, बन आहे आणि डेझर्ट आहे. परीला पण सेम आहे.
तिकीटसाठी मिळाले दोघांना. आणि हे मल्हारचं आहे.
किड्ससाठी अशी गुडी बॅग बऱ्याच एअरलाईन्समधून अशी मिळते आणि जेव्हा आम्ही USवरून इंडियाला आलो होतो एअर इंडियानेच, सो तेव्हा आम्हाला काही मिळालं नव्हतं. पण आत्ता जायच्या वेळेस इथे परिवाराला ही गुडी बॅग मिळाली आहे.
Ooh. I got some stickers. I got some pencils.
या.
I got something. And a little book. And some poppets. Wow. I done. And then last.
done. Sticker आहे आणि कलरिंगचं बुक आहे.
These are the
just 43 minutes आहेत आम्हाला लँडिंग करायला.
Buckle up.
10 मिनिटच आहेत आम्हाला लँड करण्यासाठी. जस्ट आमची फ्लाईट आता लँड झाली आहे आणि आता बाहेर पडायचं. Are you excited?
Yeah. Yeah.
बाहेर आलोय आम्ही आता. स्ट्रोलर मिळाला नाही, आता इमिग्रेशनला जायचंय.
Hi.
मला स्ट्रोलर मिळालं. इमिग्रेशन झालंय आणि आता बॅगेज बघतोय आम्ही. दोन बॅग्स बघायच्या भेटायच्या बाकी आहेत.
इमिग्रेशन झाल्यानंतर लगेजसाठी मी पोर्टर बघितला. सो या पोर्टरमध्ये एका बॅगेचे $60 पे करायचे असतात. सो तसं मग लगेज मला कलेक्ट करणं इझी झालं आणि त्यांनीच ती ट्रॉली बाहेर आणली आणि रोहित म्हणत होता की त्यांना पैसे पे केलेत की नाही म्हणून.
केलं केलं मी पे केलं. हा
It's okay. आता इथे आता फुल कर, दोन कर. कचबुबू झालं तुला फिंगरला.
पप्पा पोर्टर आहे तर ते आम्हाला गाडीपर्यंत सोडताय. पोचलो.
And we got something.
You got a boo boo tutu tutu boo boo you got? Huh? Tutu boo boo you got? I got you boo boo. My God.
मी संपता संपता गेलो होतो, तर आता इतकं गरम होत आहे, समर सुरू झालाय.
किती? एक, दोन, तीन, चार, पाच.
सकाळचे इकडे 10:30 वाजले आणि बाहेर येता येता एवढे 10:30 वाजले आम्हाला. आणि तेच दोघा जणांना घेऊन प्रवास कसा होता तेच एक टेन्शन होतं, पण चांगला झाला, काय एवढा त्रास झाला नाही. आणि डायरेक्ट फ्लाईट असल्यामुळे एवढा काही हे इश्यू नव्हता. आणि आता पोचलोय आणि आता आम्हाला घरी जायला परत अजून इथून न्यूयॉर्कवरून पेन्सिल्व्हेनियाला जायला एक 3 तास लागणार आहेत. आणि मुलांचं चाललंय खेळणं. ते काय माहिती, तेव्हा आम्ही मागच्या वेळेस वॉशिंग्टन जस्ट आता घरी पोचलोय, गाडी पार्क होते आणि आता सामान पण काढायचे. सो मध्ये थांबलो होतो खाण्यासाठी, सो 1 तास
येस.
मध्ये थांबलो होतो खाण्यासाठी, एक तास त्याच्यामध्ये गेला. आणि आता दुपारचे ऑलमोस्ट 2:30 वाजलेत, 2:30 वाजलेत आणि आता पोचलोय घरी.
अडीच.
आणि आता सगळं सामान ठेवतो. आणि हे घर खूप ऊन लागतंय बाबा इथे आता. सो पहिल्यांदा घरी आल्या आल्या आंघोळ केली, मुलांना आंघोळ घातली. आता दोघं जण खेळत आहेत खाली आणि येतानाच आम्ही खाऊन आलो होतो. सो आणि आता दोघांना पण झोप आलेली नाही आहे, पण मला खूप जास्त झोप आली आहे, कारण का थोडं थोडं झोपायला मिळालं, कारण का मल्हार माझ्या मांडीवर सारखा येत होता. त्याच्या सीटवर थोडा वेळ झोपला होता तो, पण मध्ये मध्ये माझ्या मांडीवरच येऊन बसायचा. सो त्यामुळे माझी झोप नीट झालेली नाही आहे. आणि तेच टेन्शन होतं की दोघांना घेऊन मी कशी येणार एकटी. आणि दोघं खूप म्हणजे तसं त्रास देतात, भांडणं मस्ती करतात एकमेकांबरोबर आणि ऐकत नाहीत काय काय वेळेस. सो हेच होतं की ते कसे करतील, कसे राहतील. पण दोघं पण झोपून आणि थोडंसं खेळून चालले हो, पण दोघं पण बरोबर आले. जास्त त्यांनी काही त्रास दिला नाही मला आणि सुखरूप आलो आम्ही घरी. असा मोठा टास्क होता माझ्यासाठी दोघांना घेऊन यायचं आणि सुखरूप आलो आम्ही आता घरी आणि आता जरा आराम करते. हा आमचा असा परतीचा प्रवास होता भारतापासून अमेरिकेचा आणि चांगला झाला. फ्लाईट 15.5 तासाची होती सलग एअर इंडियाची, त्यामुळे जास्त एवढा त्रास पण नाही झाला, कारण का लेओवर जेव्हा असतो तेव्हा परत उतरा, थांबा, दुसऱ्या गेटला जा, हे सगळं करावं लागतं. आम्ही जसे इंडियाला गेलो होतो एअर इंडियाने, सो तेव्हाच तशी ती सलग फ्लाईट होती आणि आता आलो आणि तशाच फ्लाईटने आलो. रोहित पण सेम एअर इंडियाच्याच फ्लाईटने आला होता, मुंबई टू JFK, आणि आम्ही पण मुंबई टू JFKने आलो.
सो आणि असा हा प्रवास सुखरूप झाला. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.